Hello everyone, welcome back to OOAcademy. तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. ठीक आहे, बघा नवोदय परीक्षा जी आहे दोन हजार पंचवीस, पालकांनी मुलांकडून कसा अभ्यास करून घ्यावा. ठीक आहे, पालकांनी आपल्या मुलांकडून कसा अभ्यास करून घ्यावा आणि त्यासाठी कोणते कोणते टॉपिक येतात, ठीक आहे, कोणते कोणते सब्जेक्ट आहेत, काय मराठी, अजून मानसिक क्षमता, ठीक आहे, जे काही विषय आहेत, कोणते कोणते विषय आहेत, त्याच्यानंतर त्याच्यामध्ये कोणता टॉपिक येतो, किती मार्काला आहे, किती मार्काचा पेपर आहे, वेळ किती असतो, ठीक आहे, या सगळ्या गोष्टी मी आज तुम्हाला या सेशनमध्ये सांगणार आहे. सो सर्वांनी हा व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत पाहायचा आहे. बघा नवोदय परीक्षा जी आहे आपली, नवोदय प्रवेश परीक्षा, ठीक, ह्याच्यामध्ये पहिला आहे भाषा, दुसरा आहे गणित आणि तिसरा आहे मानसिक क्षमता. पहिला आहे भाषा, दुसरा गणित, तिसरा आहे मानसिक क्षमता. मग जो भाषा आहे तो किती मार्काला असतो, ठीक आहे, ते बघून घेऊ. भाषामध्ये बघा एकूण किती वीस प्रश्न विचारले जातात आणि गुण किती असतात त्यासाठी पंचवीस गुण. ठीक आहे, पंचवीस गुण. त्याच्यानंतर गणितामध्ये पण तुम्हाला वीस प्रश्न येतात, ते सुद्धा तुम्हाला पंचवीस गुणासाठी असतात. त्याच्यानंतर सगळ्यात जास्त मानसिक क्षमता मला मार्क असतात, कारण तिथे तुम्हाला किती प्रश्न विचारले जातात, चाळीस प्रश्न. ठीक आहे, चाळीस प्रश्न आणि त्याचे किती, तर तुम्हाला मार्क आहेत पन्नास गुण. आता या सगळ्यांची टोटल केली पंचवीस पंचवीस पन्नास पन्नास आणि हे पन्नास किती शंभर गुण, म्हणजे तुमचा पेपर हा असतो शंभर गुणांचा. ठीक आहे, शंभर. तर जास्तीत जास्त तुम्हाला कशामध्ये भर द्यायला पाहिजे, तर तुम्हाला इथे बघूनच समजते जास्त वेटेज कशाला आहे, पन्नास गुण, पन्नास मार्क कशासाठी आहे, मानसिक क्षमता. तर जास्त भर तुम्हाला मानसिक क्षमता यावर द्यायचा आहे. एकूण तुमचे प्रश्न किती असतात, वीस वीस हे चाळीस आणि हे चाळीस, एकूण प्रश्न आहे तुमचे ऐंशी प्रश्न आणि हे ऐंशी प्रश्न तुम्हाला दोन तासामध्ये सॉल्व्ह करायचे असतात शंभर मार्कासाठी. ठीक आहे, लिहिले सर्वांना. आणि भाषेचे उतारे किती असतात, चार, चार उतारे, चार उतारे असतात त्याच्यामध्ये. ठीक आहे, आणि वेळ जी आहे ती वेळ तुम्हाला आहे बघा ऐंशी प्रश्नांना किती मिनिटे असतात, एकशे वीस मिनिट. एकशे वीस म्हणजे साठ मिनिट म्हणजे एक तास, एकशे वीस मिनिट म्हणजे दोन तास, दोन तासाचा हा पेपर. समजलं सर्वांना? ठीक आहे, ह्याच्यातून काय समजतंय, फक्त तुम्हाला सांगितले तीन विषय आहेत, किती मार्काला आहेत, किती प्रश्न येतात, एवढं तुम्हाला फक्त ह्याच्यामध्ये सांगितलंय आणि वेळ किती आहे. ठीक आहे, या ह्याच्यामध्ये तुम्हाला एवढं सगळं समजलं असेल. ठीक आहे, पुढे.
पुढे बघूया. आता इथे आहे भाषा. भाषा जो आहे वीस मार्काला, मानसिक आहे चाळीस, मानसिक क्षमता जे आहे चाळीस मार्काला आहे. जो अंकगणित आहे त्याच्यामध्ये वीस पैकी बघा वीस पैकी जे काही दहा क्वेश्चन असतात गणिताचे, दहा प्रश्न, ठीक आहे, दहा प्रश्न ते सर्वांना येतात, ठीक आहे, सर्वांना येतात ते, ठीक आहे, ते सर्वांना येतात. पण जे बाकीचे असतात पाच, ते मीडियम, पाच प्रश्न त्याच्यामध्ये मध्यम लेवलचे असतात, ठीक आहे, मध्यम लेवलचे असतात. क्लिअर आहे सर्वांना? जे पाच प्रश्न असतात ते मध्यम लेवलचे असतात, बाकीचे जे क्वेश्चन असतात ते आपण सॉल्व्ह करू शकतो, ठीक आहे. म्हणजे पाच मध्यम म्हणजे काय, तर पाच प्रश्न काय असतात आणि अवघड, ठीक आहे. पाच म्हणजे किती करून वीस प्रश्न असतात बोलले मी, त्यातले दहा म्हणजे सर्वांना येतात तसे इझी असतात, पाच प्रश्न मीडियम लेवलचे असतात आणि पाच प्रश्न जे काही आहे ते काय असतात, कठीण असतात, कठीण असतात, ठीक आहे, कठीण असतात. पुढे बघूयात आता कोणते कोणते घटक असतात, ठीक आहे, घटक बघूया कोणते कोणते. पहिलं असेल शेकडेवारी, जास्त ह्याच्यामध्ये भर द्यायचे तुम्हाला, कारण ह्याच्यावर क्वेश्चन तुम्हाला विचारलं जात, शेकडेवारी, ठीक आहे. त्याच्यानंतर सरळ व्याज, सरळ व्याज, त्याच्यानंतर शाब्दिक उदाहरणं येतात, ठीक आहे, शाब्दिक उदाहरणं येतात. शाब्दिक उदाहरणं कशावर, अपूर्णांक, ठीक आहे, हे सुद्धा लक्षात घ्या, शाब्दिक उदाहरण अंक येतात मग कशात, तर अपूर्णांक, ठीक आहे. त्याच्यानंतर काम, काळ, वेग, हे तुम्ही ऐकलं असेल, ह्याच्यावर तुम्हाला नक्कीच प्रश्न विचारला जातो एकशे एक टक्का. काम, काळ, वेग, मग तो कशाचा असेल, रेल्वेचा असू द्या, गाडीचा असू द्या, नाहीतर मग बसचा असू द्या, ठीक आहे, हे विचारतात काम, काळ आणि वेग, ठीक आहे. त्याच्यानंतर भौमितिक भौमितिक पण असतात, भौमितिक पाचवा जो आहे भौमितिक, क्षेत्रफळाचे घनफळ किंवा शाब्दिक उदाहरण, ठीक आहे, क्षेत्रफळाचे घनफळ किंवा शाब्दिक उदाहरणे, ठीक आहे. तुम्हाला ह्याच्यावर जास्त काय द्यायचं आहे, जास्त भर द्यायचा आहे, ठीक आहे. अशा रीतीने पालकांनी आपल्या जे काही आहे आपल्या मुलांचा अभ्यास करून घ्यायला हवा, ठीक आहे. आणि वेगवेगळ्या बघा भाषेचे जे वेगवेगळ्या प्रकाशनांचे तुम्हाला कितीतरी पेपर पाहिजेत, वीस ते तीस, इथे मी लिहूनच देते तुम्हाला, वेगवेगळ्या प्रकाशनाचे वीस ते तीस पेपर झालेच पाहिजे.
आणि मराठी जो भाषा आपला आहे, ठीक आहे, भाषेचे तुम्हाला जे काही उतार आहे त्याची जास्त प्रॅक्टिस पाहिजे. जास्त आपल्याला कमीत कमी पंचवीस ते पस्तीस उतारे तरी आपण सॉल्व्ह करायला पाहिजेत, त्यामुळे आपल्याला प्रॅक्टिस राहते. आणि उतार्यामध्ये पण तुम्हाला उतार्याचे क्वेश्चन विचारले जातात, पण उतार्याच्या क्वेश्चन मध्ये तुम्हाला हे बघा, एक जर उतारा असेल त्याच्यात तुम्हाला पाच प्रश्न देतात, ठीक आहे. त्या पाच प्रश्नामध्ये पण तुम्हाला त्या उतार्यावरचे फक्त तीन प्रश्न येतात, म्हणजे बाकी दोन कशावर येतात तर समानार्थी शब्द सांगा, मग विरुद्धार्थी शब्द सांगा, मग लिंग सांगा, क्रियाविशेषण आहे की कुठला विशेषण आहे, अव्यय सांगा, हे सगळं तुम्हाला विचार, म्हणजे व्याकरण सुद्धा त्याच्यामध्ये येतं. आणि असं समजू नका उतारा आहे म्हणजे आम्ही क्वेश्चन सॉल्व्ह करू शकतो. कधी कधी उतारा फक्त एक दोन प्रश्न येतात, बाकी सगळं तुम्हाला व्याकरणावर विचारलं जातं, ठीक आहे. ह्याच्याने तुम्हाला काय पाहिजे तर ते समानार्थी विरुद्धार्थी जे काय आहे ते सुद्धा तुमचे पाठांतर हवे, ठीक आहे. बाकीचे वेटेज तुम्हाला सांगितलेलंच आहे मी, जे काही हे घटक जे असतात मॅक्सिमम शेकडेवारी, सरळ व्याज, शाब्दिक उदाहरण अपूर्णांकाचे असतात, काम काळ वेग म्हणजे रेल्वे गाडी किंवा बस, भौमितिक असतात क्षेत्रफळाचे गणप वगैरे असे शाब्दिक उदाहरणं सुद्धा तुम्हाला विचारलं जातात. त्याच्यानंतरला तुम्हाला इथे सुद्धा सांगितले नवाय नवोदय परीक्षेमध्ये नाईन्टी एट तरी मिळायलाच हवे. आणि तुम्हाला सांगितलेलंच आहे की मेरिटमध्ये आल्यानंतर तुम्हाला कोणत्या कोणत्या सुविधा उपलब्ध आहेत, ठीक आहे, त्याची सुद्धा व्हिडिओ तुम्हाला इथे मी पोस्ट केलेली आहे, ते सुद्धा तुम्हाला बघायची आहे, ठीक आहे. त्याच्यानंतर तुम्हाला कुठल्या कुठल्या फॅसिलिटीज आहे, म्हणजे जसं फॉर एक्झाम्पल सहावी ते बारावी तुमचं जे काही शिक्षण असेल ते तुम्हाला मोफत आहे, ते पण सीबीएसई, ठीक आहे. म्हणजे आता तुम्ही जर बाहेरचे जर बघितले स्कूल तर ते ते तुम्हाला किती मिळतात, जे काय आहेत बाहेरचे तुम्हाला दीड लाख किंवा एक लाखाच्या वर तुम्हाला तिथे फीज असते, ठीक आहे. सो इथे तुम्हाला सगळं मोफत शिक्षण मिळते, ठीक आहे, मोफत शिक्षण मिळते, त्याच्यामध्ये तुम्हाला एक रुपया देखील भरावा लागत नाही, अगदी मोफत शिक्षण मिळते त्याच्यामध्ये, ठीक आहे तुम्हाला. आणि तुम्हाला माहिती आहे तिथून जर तुम्ही आले सीबीएसई कडून तर मग तुम्हाला खूप चांगल्या लिस्टला म्हणजे तुम्ही लागतात, जसं की फॉर एक्झाम्पल डॉक्टर होतो कोणी किंवा काय, ठीक आहे. त्यामुळे तुम्हाला त्याच्या अगोदर काय करायचं आहे की जे काही नवोदय परीक्षा विद्या म्हणजे जे काय आहे, जे काही टॉपिक आहेत, किती मार्काला आहे, त्याला वेळ काय, हे सगळं तुमच्या लक्षात यायला पाहिजे. आणि पालकांसाठी खास हा व्हिडिओ आहे की त्यांनी हे जे आहेत हे जे आहेत हे सगळे काय करून घ्यायचं आहे आपल्या मुलांकडून, ठीक आहे. सो अशा रीतीने सगळ्यांनी अभ्यास करायचा आहे. सर्वांना ऑल the best आणि thank you so much.